शिक्षण व शिक्षक चळवळीतील भीष्म पितामह म्हणून ओळखले जाणारे शिक्षक चळवळीतील ज्येष्ठ नेते, अखिल भारतीय माध्यमिक शिक्षक संघाचे व महाराष्ट्र टीडीएफचे अध्यक्ष फिरोज बादशहा यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी येत्या रविवारी टीडीएफ व माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने शोकसभा आयोजित करण्यात आली आहे. मालेगाव शहरातील ए टी टी उर्दू विद्यालयात सकाळी साडेदहा वाजता शोकसभा होईल. फिरोज बादशहा गेली साठ वर्ष शिक्षक चळवळीत सक्रिय होते. शिक्षक चळवळीत त्यांचे मोठे योगदान होते. अखिल भारतीय शिक्षक संघटनेत त्यांनी अनेक समस्या मार्गी लावल्यात. केंद्राप्रमाणे वेतनवाढ, बँकेतून शिक्षकांच्या खात्यावर पगार जमा करणे आदींबाबत मोठे आंदोलन केले. तसेच चौपन्न दिवसांचा संप देखील त्यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी झाला. आज संध्याकाळी सहा वाजता शोकसभा नियोजनाबाबत याना जाधव विद्यालयात बैठक संपन्न झाली. बैठकीस शिक्षक नेते R D Nikam, Dinesh Pawar, Gufran Ansari, N D S T संचालक मंगेश सूर्यवंशी, रईस सर, अनिल महाजन उपस्थित होते. यावेळी दरवर्षी शिक्षक सोसायटी एन डी एस टीत दिल्या जाणाऱ्या आदर्श शिक्षक पुरस्कारास दिवंगत फिरोज बादशहा यांच्या नावाने फोटो प्रतिमेसहित देण्यात यावा मागणी सचिन देशमुख यांनी केली असता आर डी निकम सहित जमलेल्या सर्व शिक्षक बांधवांनी अनुमोदन दिले. तसेच याबाबत संचालक मंगेश सूर्यवंशी यांना सदर मागणीचे निवेदनही देण्यात आले. शोकसभा नियोजन बैठकीस S P Khairnar, Harish Nikam, Prashant Pawar, Suvarnasingh Thoke, Prashant Patil, Asif Iqbal, Amol Nikam, Bharat Mahajan, S P Thackeray, Ejaz Ahmad, Usman Gani, Abdul Salam आदी उपस्थित होते.